आई वडील हेच आपले दैवत. सिने अभिनेता माननीय खासदार गोविंदा. उद्याची निवडणूक उज्ज्वल भवितव्य घडवणार, आमदार शहाजी बापू पाटील. प्रत्येकाच्या जीवनात संस्कार महत्त्वाचे आहेत. जीवनात आईची शक्ती ही प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श व प्रेरणास्थान आहेत. भारतीय भूमीत वारकरी थोर समाजसुधारक शूरवीर घडले. जीवनात आई वडील हेच आपले दैवत आहेत, असे विचार व्यक्त करीत आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या. आमदार शहाजी बापू पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन माजी खासदार व सिने अभिनेता गोविंदा यांनी सांगोला येथे केले. 253 सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवसृष्टी येथे रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केलेल्या रोड शो, रॅली व जाहीर सभेप्रसंगी सिने अभिनेता गोविंदा बोलत होते. यावेळी चेतनसिंह केदार सावंत, खंडू सातपुते, सुनील नाना पवार, विजय बनसोडे, नवनाथ भाऊ पवार, सचिन काटे, दीपक दिघे, राहुल घोंगडे, दामोदर साठे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवाजी अण्णा गायकवाड, राजश्रीताई नागणे पाटील, श्रीकांतदादा देशमुख, मुबीना मुलाणी, हरिभाऊ पाटील, वसंत सुपेकर, आनंद घोंगडे, समाधान सावंत, अरुण बिले, समीर पाटील, माऊली तेली, महादेव कांबळे, डॉक्टर मानस कमलापूरकर, अस्मित तांबोळी, डॉक्टर विजय बाबर, सूरज पाटील, बाळासाहेब आसबे, सोमेश्वर यावलकर, काशीलिंग गाडेकर, सुजित भोकरे, काशीलिंग गावडे, अच्युत फुले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी, SSC sale, OBC sale पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सिने अभिनेता खासदार गोविंदा यांचा सत्कार आमदार शहाजी बापू पाटील, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख राणीताई माने, शहर प्रमुख छायाताई मेटकरी, सांगोला शहर संघटक आनंदभाऊ माने यांच्या हस्ते करण्यात आला. पुढे बोलताना सिने अभिनेता गोविंदा म्हणाले, सांगोल्याशी माझे जुने ऋणानुबंध आहेत. मी कोल्हापूरला जाताना सांगोला येथील ज्योतिर्लिंग येथे भोजन करून पुढे जायचो. शिवसेनेला जोडलेला हिरो म्हणजे गोविंदा अशी माझी खासियत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले आदर्श आहेत. यांचे विचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांनी घेतले असून हे नेते भूतलावरचे तारे आहेत. यावेळी त्यांनी चित्रपटातील अनेक गीते गात सर्वांना खळखळून हसायला लावले. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार शहाजीबापू पाटील हे विजयी होतील व त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असा आशीर्वाद देत शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, महायुतीतील प्रमुख नेते मंडळी ही खरी ताकद आहे. शिवसेना पक्षाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझ्यावरती तालुक्यातील जनतेचा 100% विश्वास असून ही समोरची गर्दी याची पोचपावती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांना न्याय देणारे मुख्यमंत्री आहेत. त्यांना पुन्हा ताकद देण्यासाठी व मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वांचे योगदान महत्त्वाचे आहे. माझ्या आजारपणात ही निवडणूक होत असून प्रत्येकाने एक एक मत गोळा करून उद्याची निवडणूक जिंकायची आहे. ही निवडणूक उज्ज्वल भवितव्य घडवणारी आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत येणार असून मला आपण आमदार करा, मुख्यमंत्री नामदार करतील असा विश्वास त्यांनी यावेळी जनसमुदायासमोर व्यक्त केला.